LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
दलित महासंघ ही महाराष्ट्रातली एक जहाल, आक्रमक आणि विचारी संघटना म्हणून ओळखली जाते. दलित महासंघाची स्थापना पाच जुलै एकोणीसशे ब्याण्णवला झाली. काल बरोबर या संघटनेचा तेहतीसावा वर्धापन दिन संपन्न झाला. आता ह्या नव्या वर्षाची सुरुवात कुठून करावी म्हणून आम्ही अण्णाभाऊ साठे यांचा जिल्हा, यांची कर्मभूमी म्हणून सांगलीपासून करण्याचा निर्णय घेतला आणि त्या दृष्टीनं आज दलित महासंघाची बैठक या सांगलीच्या विश्रामगृहामध्ये आम्ही आयोजित केली होती. अत्यंत जबरदस्त यशस्वी अशी ही बैठक झाली. सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी, खानापूर, तासगाव, जत, कवठेमहांकाळ, वाळवा, मिरज सात ते आठ तालुक्यातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आले होते. महिलाही कार्यक्रमाला या उपस्थित होत्या आणि या बैठकीमध्ये वेगवेगळ्या अनेक विषयावरती चर्चा झाली. या चर्चेमधून जे सूत्र पुढं आलं, जो काय निर्णय झाला तो असा होता की पुन्हा एकदा दलित महासंघाचा झंझावात सांगलीपासून महाराष्ट्रभर उभा करायचा, हा एक निर्णय घेण्यात आला. आणि दुसरा एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे सांगलीमध्ये जो अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे तो अर्धाकृती पुतळा आहे, हा पुतळा पूर्णाकृती झाला पाहिजे आणि त्यासाठी, त्या मागणीसाठी दलित महासंघाच्या वतीनं पंधरा जुलै रोजी लाक्षणिक धरणे आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. अण्णाभाऊ साठे हे वाटेगावचे आहेत, वाळवा तालुक्यातल्या वाटेगावातले आहेत. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सोबत असणारे क्रांतिकारक असलेले अण्णाभाऊ साठे लेखक होते, विचारवंत होते, शाहीर होते. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या संयुक्त सीमा लढ्यामध्ये अतिशय बिनीवरती त्यांनी काम केलं होतं, आघाडीवरती काम केलं होतं. मुंबईच्या प्रश्नावरही त्यांचं योगदान फार मोठं आहे. असं असताना अण्णाभाऊ साठेंचा पुतळा रशियामध्ये उभा राहतोय आणि महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात अण्णाभाऊंचे पूर्णाकृती पुतळे आहेत, मात्र त्यांचा हा नेटिव्ह जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये मात्र अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा नाही. हा जिल्ह्याचा अपमान आहे, तमाम अण्णाभाऊ साठे प्रेमींचा अपमान आहे, तमाम पुरोगामी विचारांचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही इथं मागणी करतोय की सांगलीमध्ये अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा झाला पाहिजे. या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार सुरेश खाडे हे इथले पालकमंत्री आहेत, त्यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालावं. आणि जर संभाजी महाराजांचा पुतळा जर इथं दीड कोटी रुपयेतून उभा राहत असेल, अगदी नगरपालिकेच्या शेजारी, तर अण्णाभाऊंच्या पुतळ्याकडे दुर्लक्ष कशासाठी? ते मागासवर्गीय आहेत म्हणून, ते उपेक्षित समाजातले आहेत म्हणून आम्ही हे सहन करणार नाही. आमची तातडीची मागणी आहे, पालकमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं, महानगरपालिकेनं लक्ष घालावं, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटनं लक्ष घालावं, महाराष्ट्र शासनानं लक्ष घालावं आणि अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा त्वरित उभा करण्याच्या दृष्टीनं पावले उचलावीत, अन्यथा रस्त्यावरची लढाई दलित महासंघ लढेल, याच्यामध्ये कुठलीही तडजोड केली जाणार नाही.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.